श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, येत्या रविवारी म्हणजेच परवा सहा जुलैला आषाढी एकादशी असणार आहे, जिला आपण देवशयनी एकादशी असं म्हणत असतो. तर बघा, चातुर्मासाची सुरुवात ही आषाढी एकादशीपासूनच चालू होते. आषाढी एकादशीला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे आणि म्हणूनच प्रत्येकजण हे एकादशीचा उपवास करत असतो. या दिवशी भगवान विष्णूंच्या सेवेसोबतच काही उपायसुद्धा केले जातात, कारण ही एकादशी वर्षातून एकदा येत असते आणि हा योग अतिशय शुभ मानला जातो. आणि म्हणूनच आपण आषाढी एकादशीच्या दिवशी ही महत्त्वाची सेवा करायची आहे. म्हणजेच या दिवशी आवर्जून तुम्ही तुळशी मातेला शुद्ध गाईच्या तुपाचा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. त्यासोबत तुळशीला सौभाग्याचं वाण अर्पण करायचं आहे, कारण की भगवान विष्णूंसोबतच आपल्याला या एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते. आणि त्यासोबतच आपल्याला अतिशय साधा सोपा उपाय पण करायचा आहे. आपल्याला एक रुपयाचं एक नाणं फक्त या ठिकाणी ठेवायचं आहे. यामुळे घरात पैसा येण्याचे बंद मार्ग जे आहेत तर ते मोकळे होणार आहेत. आपल्या घरावरती कर्जाचा डोंगर झाला आहे, घरात आलेला पैसा अजिबात टिकत नाही, तो आलेल्या मार्गानेच आपल्या हातातून खर्च होतोय. यामुळं घरातील व्यक्तींची चिडचिड होत असेल, छोटी मोठी भांडणे, वादविवाद होत असतील, तर या सर्व अडचणीतून मुक्तता होण्यासाठी, मुक्तता मिळवण्यासाठी आपण ही छोटीशी सेवा किंवा छोटासा उपाय करायचा आहे. या दिवशी आपण एकादशीचं व्रत तर करतच असतो. या दिवशी आपला उपवास असेल किंवा आपण व्रत केलं असेल किंवा नसेल केलं तरीही आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. त्याचबरोबर हा उपाय तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. तर यासाठी आपल्याला एक रुपयाचे एक नाणं घ्यायचं आहे, ते शुद्ध गंगाजलानं धुवून घ्यायचं आहे. यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. तिथं बसल्यानंतर तुम्हाला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये हे नाणं घेऊन तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे.
किंवा जर विष्णू सहस्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्हाला हे श्रवण करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तिथे देवघरासमोर बसून जप करायचा आहे. देवघरामध्ये तुम्हाला दिवा अगरबत्तीही लावून घ्यायची आहे आणि नंतर ही सेवा करायची आहे. तुम्हाला हे नाणं जे आहे तर ते अभिमंत्रित करून घ्यायचं आहे आणि नंतरनं हे नाणं तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. आता बघा, ही पूजा करण्यासाठी तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती किंवा फोटो लागणार आहे. प पाटावरती किंवा चौरंगावरती जी आपण सकाळी पूजा मांडलेली असते तर त्याच ठिकाणी तुम्हाला हे नाणं भगवान श्री हरिविष्णूंच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. त्यासोबतच त्या नाण्यावरती तुम्हाला एक तुळशीपत्र देखील अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीनं हे नाणं तुम्हाला अभिमंत्रित करून घ्यायचं आहे. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर हे नाणं तुम्हाला तिथंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे आणि हे जे नाणं आहे तर ते तुम्हाला उचलून लाल कपड्यामध्ये बांधून याची एक पोटली तयार करायची आहे. आता बघा, आपलं दुकान असेल किंवा व्यवसाय असेल तो व्यवस्थित चालत नसेल तर त्या ठिकाणी जी तुमची पैसे ठेवण्याची जागा जी आहे दुकानामधील किंवा व्यवसायाच्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवली तरीही चालेल किंवा मग तुमच्या तिजोरीमध्ये, कपाटामध्ये किंवा मग आपल्या घरातील जो पण कमवता व्यक्ती आहे, पुरुष आहे, स्त्री असेल, त्याच्या पाकिटामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. यामुळं आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल. आता बघा, पैसे म्हणजे जे सुट्टे पैसे असतात तर ते माता लक्ष्मीचं स्वरूप मानले जातात. कारण की बघा, माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर माता लक्ष्मीच्या हातातून सोन्या चांदीचे शिक्केच पडताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणूनच आपल्याला हा एक रुपयांच्या नाण्याचा जो अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण की हे जे नाणं आहे तर ते माता लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. या नाण्या नाण्यांकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असतात असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जे आपण अडचणी असतील, तुमची गरिबी आहे, दरिद्री आहे, ती तर नष्ट होईल आणि तुमच्या घराची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. असा हा अत्यंत साधा सोपा उपाय तुम्हाला रविवारी आषाढी एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल, पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.